स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, मी सूरज विलास हिंगे, आंबेगाव तालुका युवा सेना प्रमुख मी का म्हणून काम पाहतो. अवसरी गावचा एक रहिवासी आहे. आमचा अवसरी गाव हे गेली कित्येक वर्ष आदर्श गाव आंबेगाव तालुक्यात म्हणून नावाजलेलं आहे. अवसरी गावामध्ये आजपर्यंत असा प्रकारचा कोणताही प्रकार उघडकीस कधी आला नव्हता. आम्हाला हे प्रकरण ऐकल्यानंतर दोन कुटुंबांच्याही वतीनं खूप हळहळ व्यक्त झाली, कारण एका लहान बाळाचा जीव या ठिकाणी गेला आणि त्यानंतर ज्या प्रकरणाला वळण भेटले, आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे पाहिलं की एका बाजूने एक बाजू मांडली जाते की बिबट्यामुळं ती मुलगी घाबरली आहे, तर दुसऱ्या बाजून प्रकरण असं होतं की आमच्या मुलीला मारहाण वगैरे झालेली आहे, त्यामुळं त्या मुलीचं बाळ दगावलेलं आहे. सर्वात महत्त्वाची खंत ही अशी आहे की ते बाळ ह्या जगात जग पाहण्याच्या आधीच गेलं. की आम्हाला पण वाईट वाटतं की तुम्ही लवकरात लवकर गावाची कोणत्याही प्रकारची नावाची बदनामी न होता पोलिसांनी त्या प्रकरणाचा छडा लावा आणि जर पोलीस ह्या प्रकरणाचा छडा लावित नसतील, लवकरात लवकर याच्यावर जर काही ऍक्शन घेत नसतील तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आणि अवसरी गावच्या शिवसेना शाखेच्या वतीनं आम्ही नक्की त्या बाळासाठी न्याय देण्याचा प्रयत्न करू. आमच्या गावामध्ये वनरक्षकाचं ऑफिस होऊन बरेच कालावधी गेलेले आहेत. त्यांचं काम अत्यंत चोख पद्धतीचं आहे.
ताई, तुमच्या गावामध्ये एक घटना घडली आहे. एकीकडे सांगितलं जाते का एक महिला बिबट्याला घाबरून तिचा बीपी वाढला आणि हॉस्पिटलला जाऊन ती बाळासह ती मयत झाली आणि दुसरीकडे असं सांगते, तिची आई सांगते की तिचा छळ होत होता, तिला मारहाण होत होती, त्या मारहाणीतून तिचा मृत्यू झाला. काय सांगाल, ती कोण होती तुमची? तुमचं नाव सांगा.
ती स्वीटी स्वी- माझं नाव माझं नाव सुनंदा संतोष टावरे.
तुमचं नाव सांगा.
मी अवसरी बुद्रुकचे हिंगे वस्तीवरील जी वारली ती माझ्या जावची मुलगी.
काय घटना घडली?
काय घटना घडली, ती वाघाला घाबरण्याजोगी नव्हती. ती आमच्या समोर लहानची मोठी झालेली आहे, त्याच्यामुळं तिचा वाघाला घाबरण्याचा विषयच नाही. आणि जी तिची व्हिडिओ क्लिप आम्हाला मिळालेली आहे तिच्यावरून तिच्या नंदाला तिने स्पष्ट सांगितलेलं आहे त्याच्यापासून माझा छळ होतोय. हा स्पष्ट उघड झालेला आहे का त्यांनी तिला मारलेले.
तुमची अपेक्षा काय आता प्रशासनाकडून?
आमच्या अपेक्षा म्हणजे तिला आणि तिच्या बाळाला न्याय मिळावा ही अपेक्षा आहे.
प्रशासनाने काय केलं पाहिजे आता?
प्रशासनाने होता होईन तेवढी कारवाई त्यांच्यावर केली पाहिजे.
बिबट्याचा वावर या ठिकाणी असतो का? काय
बिबट्याचा वावर असतो पण या घराला खेटून नसतो ना, रानात त्याच्या जनावरांच्या वासाने असतं ना. बिबट्याला पण त्याच्या जीवाची भीती असतेच ना, ते पण पळतायच ना माणसाला बघून. तर आमच्या गोट्याच्या अवतीभोवती फिरतोय, आम्ही घाबरून तर नाही ना, आमच्यावर तर नाही ना हल्ला करीत.
मग ही बिबट्यानी घाबरले आहे किंवा
गा- बिबट्याचं यांनी सपशेल कारण केलेलं आहे.
मी प्रथमतः माझी माहिती देतो. मी राजेंद्र बाळासाहेब टावरे. ती माझी बहीण होती, आमची चुलत बहीण लागत होती ती. सगळ्यात महत्त्वाचा विषय की त्यांनी जी अफवा केली की बिबट्या आला, बिबट्याला पाहिलं, तिचा बीपी हाय झाला, बीपी शूट झाला आणि मग तिला त्रास झाला आणि तिचं बेबी वारला आणि ती ती एक्सपायर झाली. तर ही शाप गोष्ट खोटी आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय की बिबट्या गावापेक्षा जास्त आमच्या मळ्यात आहे. आम आम्ही ज्या ठिकाणी राहतो हिंगे वस्तीवरती, सगळ्यात जास्त बिबट्याचा वावर तिथे आहे. आणि ती लहानाची मोठी झाली ना तर ती बिबट्या पाहूनच झाली. काही दिवस मुंबईला होती, त्याच्यानंतर ती गावाला आली.
तर ते ते जे म्हणतायत की ब- बिबट्या पाहिला, असं झालं तसं झालं, तर ते शार्प खोटे आहे. बिबट्या बिबट्याचा काही संबंध नव्हता. आणि ॲक्च्युअलमध्ये ना त्यांनी अशी कहाणी रचली की बिबट्याला पाहिलं, ती वॉशरूमसाठी बाहेर आली होती. तर ती वॉशरूम तिथं घराजवळच त्यांचं वॉशरूम आहे, त्यामुळे ती अशी बाहेर प्रेग्नेंट महिला वॉशरूमसाठी जाऊ शकत नाही. आता त्यांनी तो बनावट रचलेला आहे आणि ते आता शासनाला आमची एक विनंती आहे का त्यांनी ते त्याची सखोल चौकशी करावी आणि त्या चौकशीतनं आमच्या बहिणीला आणि तिच्या बाळाला न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे. बस, बाकी काय नाही.
मी नितीन दिलीप हिंगे, राहणार अवसरी बुद्रुक, हिंगे वस्ती. आता जी व्यक्- व्यक्ती मृत्यू झाली स्वीटी टावरे, ती आमच्या वस्ती लगत राहते. मी आणि ती एकत्र शाळेत यायचो दहावीपर्यंत आणि तिचा आता विवाह एक बागल कुटुंबात झाला होता आणि ती गरोदर असताना तिच्या घरच्या कुठं घर म्हणजे माहेर कुटुंबाकडून असं करण्यात आले की तिचा छळ झाला आणि त्याच्या संदर्भात एक व्हिडिओ पण व्हायरल झालेली आहे की तिचा छळ होत होता. आणि त्यांच्या घरच्यांनी असं सांगितलंय बागल कुटुंबाने की तिने वाघ बघितला आणि ती घाबरली आणि तिला नंतर उपचारासाठी मंचर या ठिकाणी हलवण्यात आली. दुर्दैवाने तिच्या पोटातील बाल बी the- दगावलं. ती शेवट मरत असताना बाळ बाळ करून मेलेली आहे. तिच्या बाळाचा मृत्यू झाला. ते एक त्यांनी हे जग पाहण्याच्या आधी बी मृत्यू झाला त्याचा. हे जग पाहण्याच्या आधी मृत्यू झाला. कमीत कमी जे त्याचा बाप होता त्यांनी ते हातात तरी ते बाळ घ्यायला पाहिजे होतं. त्याचं काय असेल ते करायला पाहिजे होतं. ते बाळ पण त्यांनी घेतलं नाही. आणि जर तिचा छळ होऊन मृत्यू झाला असेल तर त्या व्यक्तीवर कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे. पोलीस प्रशासनाने याच्यावर विचार करावा आणि त्या व्यक्तीवर कठोर असं शासन करावं.